हॅलो एव्हरीवन, किचनमध्ये devghar असावे का? प्रत्येकाच्या घरात छोटं असो वा मोठं devghar असते. देवघरात कुलदैवत श्री गणेश, देवी लक्ष्मी, विठ्ठल रुक्मिणी अशा देवतांची प्राणप्रतिष्ठा करून नित्यनेमाने पूजा केली जाते. दररोज मनोभावे पूजा केल्यास देवाची कृपा आपल्यावर राहते असे मानले जाते. देवघरासाठी एकेवेळी घरे मोठी असल्याने स्वतंत्र खोली असायची, पण वाढत्या औद्योगिकरणामुळे घरं लहान होत चालली आहेत. घरात जागा नसल्याने देवघरासाठी एखादा कोपरा किंवा किचनमध्ये ठेवण्यात येते. जागेअभावी आपण devghar किचनमध्ये ठेवतो खरे, पण वास्तुशास्त्रानुसार हे योग्य मानले जाते का? चला तर त्याचे परिणाम बघूया. शास्त्रानुसार किचनमध्ये devghar असणे शुभ मानले जाते. असं म्हणतात की ज्या घरातील किचनमध्ये devghar असते त्या कुटुंबातील व्यक्ती तापट स्वभावाचे असतात. किचनमध्ये devghar असेल तर कुटुंबातील एखाद्या सदस्याला रक्ताशी संबंधित आजाराला सुद्धा सामोरे जाऊ लागू शकतं. शास्त्रानुसार devghar आणि स्वयंपाकघर कधीही एकत्र असू नये, कारण किचन अग्नितत्वाशी संबंधित असते. त्यामुळे देवघरातील सकारात्मक ऊर्जा नष्ट होते. किचनमध्ये वारंवार काही ना काही शिजवले जाते. यात अनेकदा मांसाहार पदार्थ असतात, ज्यामुळे वातावरणात अशुद्धता निर्माण होते, ज्याचा थेट परिणाम देवघरातील ऊर्जेवर होण्याची सुद्धा दाट शक्यता असते. किचनमध्ये वारंवार काही ना काही हालचाली, आवाज असतो. या उलट देवघरासाठी महत्त्वाची असणारी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्याआधीच किचनमधील वातावरणामुळे भंग पावते. त्यामुळे किचनमध्ये devghar नसावे असे सांगितले जाते. घरातील देवाचे पावित्र्य राखणे खूप महत्त्वाचे आहे. असे न केल्यास वास्तुदोषसुद्धा घरामध्ये निर्माण होऊ शकतो. हल्ली घर लहान असल्याने कित्येक जणांचे devghar किचनमध्ये असतात. अशावेळी मांसाहार पदार्थ घरात बनवणे सुद्धा टाळायचे आहे. घरात स्वयंपाकघरात devghar असेल तर ईशान्य दिशेला ठेवावे. शास्त्रात या दिशेला devghar ठेवल्यास लाभ होतो असे म्हणतात. किचनमध्ये devghar असेलच आणि दुसरीकडे ठेवणे शक्य नसेल तर लाल रंगाचे असावे, कारण असे करणे शुभ मानले जाते. ज्या घरात किचनमध्ये स्टोअर रूम असते अशा घरातील कुटुंब प्रमुखाला नोकरी किंवा व्यवसायात विविध अडचणींना सामोरे जावे लागते. तर अशा प्रकारे किचनमध्ये devghar असावे का, तर याचे आपण परिणाम, दुष्परिणाम किंवा चांगल्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. तुम्ही पण या गोष्टी अवश्य पाळा. व्हिडिओ जर हा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.